नमस्कार मित्रांनो, बैलगाड्या संघटना ही कार्यरत का आणि कशासाठी पाहिजे हे आपण वारंवार सांगत आलेलो आहे. मित्रांनो, बैलगाड्या संघटना ही कार्यरत असण्याची फार मोठी गरज या बैलगाडी क्षेत्राला आहे आणि ती का आणि कशासाठी आहे ते तुम्ही आजच्या मैदानामधून सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. मित्रांनो, आजच्या निढळ सातारा या ठिकाणी झालेलं मैदान, मित्रांनो, निढळ मैदानामध्ये सेमीफायनलच्या निकालामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वादविवाद झाले आणि मित्रांनो, ते वाद इतके झाले की शेवटपर्यंत ते वाद मिटलेले नाहीत आणि या वादाचा शेवटचा निर्णय म्हणजे आयोजकांनी मैदान आहे त्या स्थितीत बंद केलं. तर मित्रांनो, यामध्ये चूक कुणाची, बैलगाडा मालकांची का आयोजकांची? तर मित्रांनो, सगळ्यात पहिली चूक म्हणजे तो तुम्हाला सांगतो, आयोजकांनी निकालाविषयी असं सांगितलं होतं की लॉबी टचला निकाल आहे, परंतु जर एखादा बैल किंवा त्याचं चाक हे त्या चाकोरीमधूनच जर पळत आले तर त्या बैलगाडीला निकाल देण्यात येणार होता. मग तर मित्रांनो, एखाद्या बैलाचा पाय किंवा चाक हे दुसऱ्या फाटीमध्ये गेलं तर त्या बैलाला निकाल देण्यात येणार नव्हता. तर मित्रांनो, हे सगळ्यात मोठं वादाचं कारण झालं. सेमीफायनल एकपासूनच या वादाला सुरुवात झाली. सेमीफायनल एकमध्ये चुरशीची लढत झाली होती. मित्रांनो, सेमीफायनल एकमध्ये शंभू पुसेगावकरांचा राजा आणि बादल याच्यामध्ये चुरशीची लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो, सेमीफायनल एकमध्ये आयोजकांनी शंभूच्या गाडीला निकाल दिला होता. मात्र बादलच्या बैलगाडी मालकांनी याच्यावरती आक्षेप दाखवला, कारण शंभूची गाडी ही निकाल रेषेजवळ लॉबी टच झाली होती, म्हणजेच शंभूचा पाय आणि ते चाक पूर्ण दुसऱ्या फाटीमधून आलेले होते, हे आपल्याला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. तरीही आयोजकांनी त्याच गाडीला नंबर दिला. मित्रांनो, यापासूनच प्रत्येक सीमेमध्ये एक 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 सेमी सोडला की प्रत्येक सीमेला हे वाद सुरू झाले की लॉबी टचला निकाल आहे का नाही याच्यावरून वाद सुरू झाले. ते वाद शेवटपर्यंत चालू राहिले. असे 2 ते 3 निर्णय आयोजकांकडून देण्यात आले. ह्या चुका आयोजकांकडून सुरुवातीलाच झाल्या, त्याच्यामुळे हे वाद विकोपाला आले. मित्रांनो, त्याचबरोबर याच्यामध्ये बैलगाडी मालकांच्याही बऱ्याचशा चुका आहेत. तर मित्रांनो, त्या चुका अशा की जर ज्या बैलगाडी मालकाला स्वतःला माहीत आहे की बाबा लॉबी टचला निकाल नाही आहे, म्हणजे आपली गाडी जर बाद झालेली आहे, दुसऱ्या फाटीमधून आपला बैल किंवा चाक आलेलं आहे, तर त्या बैलगाडी मालकाने स्पष्टपणे तिथं सांगितलं पाहिजे की बाबा की माझी गाडी बाद झालेली आहे, मला निकाल देऊ नका, दुसऱ्या गाडीला निकाल द्या. तर मित्रांनो, असंही कोणी केलेलं नाही, तर बैलगाडी मालकच आपापसात एकमेकाविरोधात भांडणं करत बसले.
बैलगाडी मालकांच्या आपापसातल्या भांडणाचा वाद हा शेवटपर्यंत मिटला नाही. त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की आयोजकांनी सर्व सेमी पूर्ण झाल्यानंतर फायनलच्या चिठ्ठ्या टाकायच्या आधीच मैदान रद्द केलं असं जाहीर करून टाकलं. मित्रांनो, त्याचबरोबर सेमीफायनल चालू व्हायच्या आधीही एक वाद त्या ठिकाणी झाला होता. तर बैलगाड्या संघटनेचे सदस्य विलास पैलवान यांचा कॉल आपण कॉल रेकॉर्डिंगवर ऐकलाच असेल. तर या मैदानामध्ये टोटल 9 ते 10 बक्षिसं ठेवण्यात आलेली होती. तर मित्रांनो, गाड्या कमी आल्यामुळे यांनी 7च सेमीफायनल पळवण्याचा निर्णय घेतला होता. हे ज्यावेळेस विलास पैलवानांना कळाले त्यावेळेस त्यांनी माईकवरती कॉल रेकॉर्डद्वारे हे सांगितलं की आयोजकांना असं करता येणार नाही, ज्या पद्धतीने तुम्ही बक्षीस जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलं आहे त्याप्रमाणेच तुम्हाला ते द्यावं लागेल. आणि विलास पैलवानांच्या बोलण्यावरून आयोजक मान्यही झाले. परंतु मित्रांनो, हा निर्णय व्हायच्या आधी पहिले 4 सेमी हे लॉट काढून झाले होते. लॉट काढून झाल्यानंतर आपले बैलगाडी मालक याच्यामध्ये दुरुस्ती करण्यास तयार नव्हते. म्हणजे ज्या बैलगाडी मालकांच्या गाड्या ह्या मधून लागल्या होत्या त्यांनी परत सेमीफायनल काढण्यास नकार दिला. नकार दिल्यानंतर मित्रांनो, याचा निर्णय असा झाला की सेमीफायनलमध्ये जी दुसऱ्या नंबरला गाड्या येतील त्या गाड्यांना राहिलेल्या ज्या 2-3 बक्षिसं जे काही शिल्लक राहतील त्यातील रक्कम वाटून देण्यात येईल असा निर्णय मित्रांनो घेण्यात आला होता. तर मित्रांनो, हा निर्णय का आणि कसा घेण्यात आला का, तर विलास पैलवान बोलले म्हणून हा निर्णय घेण्यात आला. म्हणजे बैलगाडी संघटना जर कार्यरत असेल तर काय होऊ शकतं हे तुम्ही आज पाहिलं असेल. तर मित्रांनो, बैलगाडी संघटना ही कार्यरत झाली पाहिजे आणि व्हावीच ही सर्वांचीच इच्छा आहे मित्रांनो, तरच हे बैलगाडी क्षेत्र टिकल. मित्रांनो, विलास पैलवान हे कॉल रेकॉर्डद्वारे काय बोलले, त्यांनी काय सांगितले.
ऐका.
सर्व बैल मालक, तुम्हाला सर्वांना एक नम्रतेची विनंती. प्रथमतः जी गोष्ट तुमच्या लक्षात यायला पाहिजे होती, सकाळपासून आपण मैदानात आहात, बक्षिस त्यांची 9 किंवा 10 आहेत, आपण 7 सेमी केले तोपर्यंत सगळे गप होता की 7 सेमी 10 बक्षीस असताना काय केले ह्याबाबत कोणी विचारणा केली नाही. ती गोष्ट माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर अमोल पैलवांनी मी फोन केला, संयोजकांशी बोललो की तुम्हाला ती सगळी बक्षिसं द्यावी लागतील. त्यावेळी त्यांनी मान्य केलं, पण तोपर्यंत आपले 4 सेमी निघाले होते. आता ज्या बैल मालकांच्या गाड्या मधनं निघाल्यात ते म्हणतात आम्हाला आहे ते सेमी मान्य आहेत. जर सुरुवातीलाच ही गोष्ट झाली असती तर आज 10 बैल मालक फायनलला राहिले असते, पण आता झाली ही गोष्ट झाली, आपलेच बैल मालक सहकारी जे 4 सेमी आहेत ते ऐकायला तयार नाहीत. त्यामुळे आता एक हिताचा निर्णय, एवढी माझी विनंती आहे. आता आजचं मैदान हे एक हिताचा निर्णय घेऊया. जे 3 बक्षिसं त्यांची उरतायत खाली, 2 नंबरला जी गाडी उतरेल प्रत्येक सेमीत, 7 सेमीत, त्या 2 नंबरच्या गाडीला ती बक्षीस देण्यात येईल विभागून.
म्हणजे जी 3 बक्षीस आहेत खालची साधारणतः 20,000 रुपयाची, ती 2-2 किंवा 3-3 हजार काय येतील ते त्या 2 नंबरला उतरलेल्या बैल मालकाला देण्यात येतील. जसं आपण क्वार्टर फायनलचं बक्षीस देतो तसं समजून.
चालेल, चला चला या ठिकाणी पैलवान आपल्याबद्दल बोललेले आहेत.
गोष्टी तुमच्या लक्षात आल्या ह्या आम्हाला करायला लागतायत रोजच हा विषय. त्यामुळे आता एवढी वेळ समजून घ्या सगळ्यांनी. 4 सेमी निघालेले आहेत, उरलेले 3 सेमी काढा आणि प्रत्येक सेमीत 2 नंबर मध्ये 2 नंबरला उतरणाऱ्या गाडीला एक उत्तेजनार्थ बक्षीस देऊन टाका.